नमस्कार माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात मी संजय भुसकुटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो काही व्यक्तिमत्व अशी असतात की जी व्यक्तिमत्व त्यांच्या कामाचा ठसा असा काही निर्माण करतात की जरी ते काम उभं राहिल्यानंतर कित्येक वर्ष ते काम तो विभाग आणि त्या व्यक्तीचं नाव असं काही जोडलं जातं की गेल्यानंतर मग लोक त्या नावाने ओळखतात असं महिला आणि बालविकास मंत्री म्हटल्यावर आपण पटकन नाव घेतो पण आज मात्र एका वेगळ्या भूमिकेत आपण ही चर्चा करणार आहोत कारण त्यांच्याकडे आता जबाबदारी मात्र एका वेगळ्या विषयाची आहे ज्या विषयाला संपूर्ण जगानं आता जवळ केलेलं आहे अशा पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभाग आणि पशुसंवर्धन विभागाच्या माननीय मंत्री महोदया पंकजाताई मुंडे आज आपल्याबरोबर आहेत आपलं मनपूर्वक स्वागत धन्यवाद पंकजाताई माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कार्यभार स्वीकारला आणि त्यानंतर डिसेंबरमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आपल्याला या दोन विभागाची जबाबदारी आली म्हणजे वर्तमानामध्ये बदलतं पर्यावरण बदलतं असणारं हवामान एक मोठं आव्हान सगळ्या जगासमोर आहे मुंबईला देखील आपण पाहत होतो कशा पद्धतीने आपण सामोरं जातोय हे कुणालाही चुकलेलं नाही आणि हे करत असताना त्या विभागाची आपल्यावर येणारी जबाबदारी आणि त्याच्या जोडीला पशुसंवर्धन म्हणजे पशुधन म्हणजे खऱ्या अर्थाने आपण म्हणतो हे शेतकऱ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं एक सोन्याचं धन आहे या दोन विभागाची जबाबदारी आपल्याकडे आली आणि शंभर दिवसांचा जो कृती आराखडा आपण तयार केलात त्याच्यामध्ये आपण प्रमुख भूमिकेतनं एक काही गोष्टी ठरवल्यात काही रोडमॅप ठरवलात जसं गवई गात असताना गायक सुरुवातीला जी बंदिश निर्माण करतो सुरुवातीला जो सूर लावतो जो गंधार आणि स्वरगंधार निर्माण करतो त्यातून पुढचं गाणं काय लय घेत आहे समजतं तुमच्यावर असा ठसा आहे कामाचा आणि तुम्ही असा निर्माण केलायत की पंकजाताईनी काम हातात घेतल्यानंतर ते त्याच ताकदीने पुढे जाणार या शंभर दिवसामध्ये आपण जे मनामध्ये ठरवलेला रोडमॅप आहे त्याबद्दल आपल्याला थोडक्यात काय सांगता येईल खर तर uh, मी आधी ग्रामीण विकास मंत्री महिला बाल विकास मंत्री जलसंधारण मंत्री म्हणून काम केलंय आणि oh. या काळामध्ये अनेक योजना अशा आपण केल्या आहेत ज्या योजना खूप uh, लोकप्रिय ठरल्या आणि त्या सरकारने कंटिन्यू केल्या आणि hmm. खूप चांगलं काम जनसामान्यांच्या हृदयावर बिंबणारं काम त्या योजनांमधन झालं hmm. तर मला जेव्हा वातावरणीय बदल हा विषय दिला गेला किंवा पर्यावरण हा विषय दिला गेला तेव्हा मला असं थोडं क्षणभर वाटलं की हा विषय क्लासेसचा विषय की काय आणि आपण तर मध्ये काम करणार आहेत पण जेव्हा मी त्या विषयाच्या खोलामध्ये गेलं तर माझ्या लक्षात आलं की क्लासेसनी करण्याचा विषय ज्याच्या मासेसवर दीर्घ परिणाम असतात ते आ, हा विषय आहे आणि आपल्याला अनेक वेळा मोठ्या मंचावरनं अगदी तळागळापर्यंत लोकांपर्यंत काम करण्याची भूमिका घ्यावी लागते तसा हा मंच मला वाटला मी त्याला अत्यंत सकारात्मकपणे घेतला आणि पशुसंवर्धन खर तर म्हणजे एखाद्या वेळी माणसांबरोबर केलेलं काम हे काय आपल्याला त्याच्यामधून प्रतिक्रिया मिळतील ह्याचं काही गॅरंटी नाही परंतु पशूंच जे खातं आहे ते इतकं सुंदर खातंय की मी त्याच्यामध्ये खूप रमलेली आहे आणि ते आपल्याला बाहेरून दिसतंय की ते पशुसंवर्धन असं नाही हे अत्यंत ग्लोबल डायस असणारं खातंय अख्ख्या जगाला फीड करणारं हे खातं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप खूप काम करण्याची आपल्याला संधी आहे आत्ताच द देवेंद्रजी फडणवीस आपले आदरणीय मुख्यमंत्री यांनी आम्हाला एक अजेंडा दिला होता की शंभर दिवसांचा तुम्ही प्लॅन तयार केला तर hmm. तो, तो शंभर दिवसाचा प्लॅन आम्ही पर्यावरणाचा आणि पशुसंवर्धन खात्याचा त्यांना सबमिट केला अगदी कालच केला आहे आणि खूप चांगला प्लॅन सबमिट केला आहे त्यांनीही काही सूचना दिल्या आहेत त्याही आम्ही स्वीकारल्या hmm. आहेत तर माझी अशी इच्छा आहे की आत्ता जसं देशामध्ये आपण दुधामध्ये नंबर ऐकला पण हे दूध अडल्ट्रेशन मुक्त असलं पाहिजे हे माझं नवीन टार्गेट त्याच्यामध्ये आम्ही आणि त्याच्यामध्ये देवेंद्रजी आपण जिथे कमी आहोत जसं अंड्यांमध्ये किंवा पोल्ट्रीमध्ये किंवा गोटरीमध्ये त्याच्यामध्ये जगामध्ये एक एक नंबर वाढवण्याच्या दृष्टीने महाराष्ट्राच्या देशामध्ये देशाच्या जगामध्ये आपण योगदान दिलं पाहिजे हे एक टार्गेट प्रमुख आमचं आहे शंभर दिवसाच्या प्लॅन मध्ये आम्ही काही आमचे लॅब्स आहेत काही आमचे वास्तू ज्या तयार होत आले आहेत त्यांचा उद्घाटनाचा कार्यक्रम हो। आम्ही घेत आहोत शंभर दिवसामध्ये आम्ही हे सगळे कॉन्सेप्ट नोट तयार करणार आहोत आपण विदर्भ मराठवाडा डेव्हलपमेंट करण्यासाठी आणि ग्रामीण तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी ज्या योजना तयार करत आहोत त्याचेही तर शंभर दिवसामध्ये कॉन्सेप्ट तयार करून आणि मग शासनाकडून त्यांच्या मंजुरी घेऊन आम्ही कामाला लागण्याच्या संदर्भात काम करतो तर बजेटचं अधिवेशन पण आहे त्याच्यामध्ये तर आम्ही जागा भरण्यासाठी माझा प्रत्येक मंत्रालयात पहिला भर असतो बरोबर सगळ्या जागा भरा त्याच्या एफिशियन्सी कमी लोकांमध्ये जास्त काम आपल्याला करता येत नाही त्यामुळे एफिशियन्सी आणि उत्सुकता राहावी यासाठी जागा पूर्ण भरून घेणे महत्वाचा आमचा बंद आणि आम्हाला जास्तीच बजेट त्याच्यासाठी मागितलेलं आहे सरकारला दोन्ही डिपार्टमेंट पशुसंवर्धन जास्त मागणी तीच असते की जेवढी आपल्याला जास्त संख्येने कर्मचारी उपलब्ध होतील ते पण तळागाळापर्यंत हा विषय थेट खेड्यापाड्यांपर्यंत जाऊन पोहोचतो अगदी रोजच्या जीवनात रोजच्या जीवनातला म्हणजे एक ग्रामीण भागातला माणूस त्याचा रोज पशुधनाचं त्याचं जे नातं असतं ते अवर्णनीय आहे आणि त्यामुळे त्याच्यामध्ये गोशाळा आहे त्याच्यामध्ये आपल्या इंडिजिनियस ब्रीड्सचं संवर्धन आहे असे अनेक विषय आहेत खूप सायंटिफिक आहे हा विषय आणि त्याच्यामुळे मी खूप एन्जॉय करते कारण माझंही सायन्स बॅकग्राऊंड आहे hmm. आणि मला पहिल्यांदा या गोष्टींबरोबर काम करण्यात खूप आनंद येतोय आणि आम्ही असं टार्गेट केलेलं आहे पशु आ, संवर्धन विभागामध्ये सुद्धा जसं मी सांगितलं ऍडल्ट्रेशन मुक्त असं दुधाचं काम पर्यावरण विभागामध्ये नदी पुनर्जीवनाचं काम तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आता हातात घेतल्या शंभर दिवसामध्ये ह्याचे सगळे आम्ही त्यांना प्लॅन तयार करून देऊन काही महत्वाचे निर्णय हे सुरुवात होईल अशा प्रकारचा बरं नेहमी आपण असं म्हणतो की थिंक ग्लोबली बट ऍक्ट लोकली नाही तर वैचारिक गोष्टी खूप मांडल्या जातात ज्या गोष्टी व्याख्याना तर मांडल्या जातात त्या कृतीमध्ये कधी उचलत नाहीत आणि पर्यावरण वातावरणीय बदल विभागाला काय आहे जगामध्ये किती कशा पद्धतीने विकासाची वाटचाल चालू आहे संगणकाची क्रांती कशी होती माणसाचा आयुर्मान वाढवण्यासाठी काय प्रयोग केले जातात हे हवामानाला समजत नाही तो त्याची रिझल्ट द्यायला लागतो आपण असं काय सर्वसामान्य माणस या सगळ्या चळवळीच्या माध्यमातून त्यामध्ये सहभाग घेईल कारण आपण किती योजना ठरवल्या तरी त्यामध्ये लोकांचा सहभाग नसेल तर तो तोपर्यंत त्या पोचत नाहीत याकरता आपण कसं त्याला उद्युक्त करण्यासाठी काय भूमिका घ्याल मी जसं सांगितलं आता की जसं पशुसंवर्धन विभागामध्ये ग्रामीण भागामध्ये उदरनिर्वाहाचं साधन शेतीसोबत पशु जर आपण जोडलं तर शेतकऱ्याचं जे आहे इन्कम ते जास्त वाढेल त्याच्यामध्ये आपण त्याला जर क्लस्टरचा अप्रोच दिला तर त्यांना आपण जास्तीत जास्त जास्तीत जास्त सुविधा देऊ शकतो चांगली प्राइस देऊ शकतो हे करण्यासाठी त्यांचं ते पण योगदान तेवढंच महत्वाचं आहे त्याच्यामुळे कॉन्व्हर्जन्स आम्ही काही स्कीमचा करतोय आणि पशु आता आपल्याकडे गोवंशताबंदीचा कायदा झाल्यामुळे गायींचं संगोपन करणं हो, हो. गायींच्या ज्या जा जाती आहेत त्यांचं संगोपन करणं याच्यासाठी हो. पण आपण एक वेगळा अप्रोच केलेला आहे याच्यामध्ये लोकांचा सा सहभाग तेवढाच महत्वाचा असतो आम्ही जेव्हा वॅक्सिन देतो पशूंना हो. त्याच्यामध्ये त्यांची काळजी घेणं वगैरे ह्याच्यामध्ये दोन्ही बाजूनी काम झालं तर ते आपल्याला यशस्वी करता येतं तर पर्यावरणाचं तर अजून जास्तीच मी म्हणेन की पर्यावरणामध्ये मी करून होणार नाही म्हणजे अगदी जगातल्या कितीही मोठी शक्ती आहे त्यांनी ठरवलं तर होणार नाही जोपर्यंत आपण अपन, आपल्या जीवनामध्ये पर्यावरण बरोबर अनुकरण करत नाही पर्यावरणाचं सेविंग करण्याची मानसिकता आपली होत नाही बरोबर कारण आपण नुसतच पैसे दिले चला हे नदी पुनर्जीवन करा पण तुम्ही रोज पुन्हा कचरा त्याच्यात टाकताय हे रोज होणारे घटना आहेत ना बरौ किती नद्यांमध्ये प्रदूषण होतं उद्योग तर आपल्याला हवेच आहेत कारण रोजगार हवा आहे लोकांचं त्याच्यावर जीवन अवलंबून आहे आता आम्ही बरेच गोष्टी घेतलेल्या आहेत जसं आता आम्ही आमचे बीचेस क्लिनिंग करण्यासाठी आयडेंटिफाय केलेत बरोबर त्याला ब्लू फ्लॅग फ्लॅगिंग करतोय तो एक विषय आम्ही हातामध्ये घेतलेला आहे नदी पुनर्जीवनामध्ये नमामी गंगेच्या आधारावरच्या नमामी चंद्रभागा घेतलाय तर ह्याच्यामध्ये आम्ही वारकरी संप्रदायाला सोबत घेणार आहोत संत महंतांना सोबत घेणार आहोत त्यांच्या प्रवचनामध्ये पर्यावरणाचा विषय घ्यायला पाहिजे बर। कारण जेव्हा मी मागेही मंत्रिपदात काम केलं जलयुक्त शिवारमध्ये मी लोकांचा सहभागाला फार महत्व दिलं प्रत्येक ठिकाणी लोकांचा सहभाग महत्वाचा असतो त्याच्याशिवाय योजना ही आपलीशी जोपर्यंत लोकांना वाटत नाही तोपर्यंत लोक ती यशस्वी करू शकत नाहीत तर लोकसहभाग महत्वाचे आम्ही सगळ्या लोकांना जसं तेव्हा हत्येचा गंभीर प्रश्न होता आम्ही हो। सांगायचो प्रवचनात सांगा तसं आता प्रवचनामध्ये वेगवेगळ्या म्हणजे व्याख्यानमालांमध्ये पर्यावरण हा विषय घ्यावाच हा ग्रह आमचा असेल अगदी आपल्या धार्मिक सणांमध्ये देखील संतांनी पूर्वीपासूनच पर्यावरण ज्ञानदेव असतील तुकाराम असेल हो, सगळ्यांनी पहिल्यापासूनच हो। सांगितलं अगदी सांगितलं पण या सगळ्या गोष्टी पोहोचवत असताना जसं जनजागृती आपण म्हणतात तसं सिंगल युज प्लास्टिक एक मोठं आव्हान शहरांसमोर आहे पूर्वी शहरांपर्यंत हा प्रश्न होता ग्रामीण विभागांपर्यंत पोहोचतो oh, oh. आपल्याला सगळीकडे हे पाहायला मिळतं की साधारणतः सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकला जातो बरीचशी गोरं त्या ठिकाणून जातात त्या प्लास्टिक मधलं आतलं खातात खूप अशा घटना घडल्यात की त्यांच्या पोटात प्लास्टिक मिळालं की मृत्युमुखी पडलेत तर सिंगल यूज प्लास्टिकला रोखण्यासंदर्भामध्ये काहीतरी आग्रही भूमिका आपण घ्याल नक्कीच नक्कीच त्याच्यामध्ये ऑलरेडी आहे शासनाची आग्रही भूमिका याच्यामध्ये कडक पावलं उचलली जाणार आहेत आणि प्रदूषण थांबवण्यासाठी आपल्याला रिसायकल कसं जास्तीत जास्त गोष्टी होतील ह्याच्याकडे जास्त कल दिला जाणार आता आपल्याकडे वेस्ट मॅनेजमेंट आहे या वेस्ट वेस्टमध्ये किती वर्ष ते प्लास्टिक गेलेले जे हजारस आहे लिगसी वेस्ट तयार झालेला आहे जे संभाजीनगर सारख्या महानगरपालिकेत पुण्यामध्ये मुंबईमध्ये मग ह्याला कसं ट्रीट करायचं हे फार मोठं चॅलेंज आपल्या समोर आहे ह्याच्यासाठी आपल्याला जगातून टेक्नॉलॉजी सुद्धा आपल्याला आणाव्या लागणार आहेत की हे रिसायकल कसं करता येईल म्हणजे अगदी मी जेव्हा पूर्वी ग्रामीण विकास मंत्री असताना त्याच्यामध्ये आम्ही सड़क सगळ्या वेस्ट प्लास्टिक करून हो, वापरता येईल जेणेकरून आपण पाण्यानी रस्ते खराब होणार नाही त्यावेळेस बिटू मिनस हो, केला होता हो, प्लास्टिक हो, त्यामध्ये आला आणि हो, तो नवीन हो, प्रयोग त्यावेळेस आपण केला होता त्याच्या रस्त्याची शाईन वाढत होती पाणी होत नाही तर हे प्रयोग खड्डे पडत नव्हते शोष खड्ड्याचा मोठा चांगला कार्यक्रम घेतला होता खत बनवण्यासाठी जे आपल्या जमिनीमध्ये इतकं केमिकल गेलेलं के आहे की अप, म्हणजे आपल्याला असं वाटतं प्रदूषण म्हणजे फक्त आपल्याला ठसका येतोय हवा प्रदूषित नाही पाण्याचं प्रदूषण कंटॅमिनेटेड वॉटरचा केवढा गंभीर प्रश्न आपल्याकडे आहे त्याच्यामधून नुसतं पाणी पिण्याचं आणि त्वचा रोग असतात ह्या सगळ्या गोष्टी माणसाला आणि कार्सिनोजेनिक सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टी कॅन्सर युक्त असं शरीरामध्ये हे होतं या सगळ्या गोष्टींवर असं खूप थरोली काम करावं लागेल ई वेस्ट फार मोठ्या प्रश्न खूप मोठा प्रश्न आहे मेडिकल वेस्ट जे आहे बायोमेडिकल वेस्ट ते फार मोठा विषय आहे तर खूप हा वास्ट विषय आहे आणि मग याच्या बऱ्याचशा महत्वाच्या गोष्टी शंभर दिवसात सुरुवात करत सगळ्या महत्वाच्या हो ना शंभर दिवसात म्हणजे आमचे पॉलिसीज तयार होतील आमचे त्याच्यामधले कॉन्वर्जन्स रिसोर्स सेल ही एक नवीन संकल्पना आपण आणली आजपर्यंत मला असं वाटतं कुठल्याही राज्याच्या मंत्री महोदयाने असा विचार केला नाही मग आपण एक वेगळा असा विचार करता की शासनाच्या पठडीतन बाहेर पडून जे सर्वसामान्य प्रायव्हेट त्यामधले तज्ज्ञ लोक आहेत किंवा जे शास्त्रज्ञ आहेत त्यांना बरोबर घेऊन एक रिसोर्स सेल तयार करायचा असं एक महापर पर्यावरण ऍप आप देखील आपल्या मनामध्ये असा हो हो कारण आता तुम्ही जर म्हणालात की प्रदूषण आहे तर हे प्रदूषण बातमीत येतं टीव्हीवर येतं पण हे प्रदूषण आहे ना नागरिकाला जर म्हणायचं की माझ्या या भागामध्ये काय प्रदूषण आहे तर ते त्याला लक्षात येईल की अॅक्च्युली काय परिस्थिती आहे तर त्याच्यामध्ये हे आम्ही करतो आणि इतके वैज्ञानिक आहेत यांचे सगळ्यांचे इनपुट्स घेऊन एक सेल तयार करून त्या सेलच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही आमच्या वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत मी म्हंटल जसं पर्यावरण हा अत्यंत वास्ट विषय आहे आणि त्याला अगदी नद्यांचं प्रदूषण आहे तलावांचं प्रदूषण आहे हरित महाराष्ट्र करण्यासाठी बांबूचं संगोपन करणं बांबूचे रोप तयार करणं आणि बांबूचं लागवड करणं हा विषय आहे ज्याच्याने रोजगार पण आहे oh. शेतकऱ्यांना आणि आपल्याला एक ग्री, ग्रीन महाराष्ट्राकडे आपल्याला पाऊल उचलता येणार आहे ग्रीन एनर्जीमध्ये आपल्याला पाऊल उचलता येणार oh. आहे जसं बगॅसच्या आधारावर जे प्रोजेक्ट होता oh. सोलारचे प्रोजेक्ट आहेत ह्या oh. है। oh. सगळ्या गोष्टींना सोबत घेऊन जास्तीत जास्त प्रदूषण कमी करण्यासाठी आपण आणि ई बसेसच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांना आपण त्या ऑलरेडी बरेच लोक आता गाड्या घेत आहेत ज्या इलेक्ट्रिकल आहेत बरोबर तर ह्या सगळ्या गोष्टी वरच्यावर आपल्याला ह्याची काळाची गरज आहे आ, बर बर। तर ह्याच्यामध्ये काम आपल्याला करायचं आहे आता बसेस वगैरे डिपार्टमेंटचा विषय त्याची पॉलिसी आम्ही नक्की आणि एक आम्हाला असं लक्षात आलं म्हणजे साधारणतः पुढच्या दहा वर्षानंतर येणारा जो महत्वाचा विषय असेल प्रदूषणाचा त्याच्यावर आतापासून आपण विचार करायला लागला म्हणजे समजा उद्या ई व्हेकल्स आल्या तर त्याच्या बॅटरी ज्या असतील त्यात त्या संदर्भात होणार प्रदूषण तर रिसायकल कशा करता येतील किंवा त्याला कसं प्रॉपरली त्याला शास्त्रशुद्ध त्याच्यात विल्हेवाट कशी लावता येईल याच्याकरता कारण मी म्हंटल तसं की आपल्याकडे आय टी सेक्टर हा एक मोठा सेक्टर आहे आता आपल्या मागे जो हा जो टी व्ही आहे किंवा आपले मोबाईल आहेत आपले लॅपटॉप आहेत ह्या सगळ्या गोष्टींना जेव्हा आपण ट्रॅश करतो हो, त्याच्यातून एक मोठं प्रदूषण होतं आणि ते खूपच खूप त्याचा आपण एक म्हणजे मी सांगितलं जसं ह्याच्यावर पॉलिसीज अजून स्ट्रेंथन करतोय आपण बरोबर आणि त्याच्यामुळे मग आणि जेव्हा आमच्याकडे जास्तीत जास्त टीम येईल स्टाफ येईल त्याच्यामध्ये आमच्याकडे विचार जो सेल तयार होईल त्याच्यातनं ह्याच्यातनं खूप चांगलं काम <laughs> अपले, अपले का ये करता येईल बरोबर पण आपल्या आपल्या मनात असं आहे म्हणजे आपलं पहिल्यापासून जी भूमिका आहे असं आपण मांडताय जसं जलयुक्त शिवारमध्ये आपण केलं मग तो ठसा कोणीच उलट लोक अजूनही त्याचं आठवण करून जास्तीत जास्त मोठ्या संख्येने लोक शेततळी सगळ्या गोष्टी करतायत तसं आपल्या मनामध्ये असं आहे की ज्या ज्या लोकांच्या समस्या असतील किंवा ज्यामध्ये इनोव्हेशन्स असतील जे आय आय टी एन्स आहेत मोठे मोठे लोक आहेत त्यांना आपण या आप च्या माध्यमातून जोडायचा प्रयत्न करताय हो नक्की अॅप म्हणण्यापेक्षा आम्ही तो फ्रंट ओपनच ठेवणारे आय आयटीएन आहे निरी आहे अशा अनेक आपल्याकडे आहेत ज्याचे आपण रेकमेंडेशन नेहमीच रिस्पेक्ट करतो आणि केंद्र सरकारशी बोलून बाहेरच्या जगात काय चाललंय पर्यावरणा संदर्भात याचाही अभ्यास करण्याचा यो योग त्याच्यामध्ये जर आला नक्की आणि आपण जेव्हा आता हे आदरणीय मुख्यमंत्री महोदय डावोसला गेले तर मी त्यांना जाताना त्या दिवशी शुभेच्छा देताना म्हटलं आम्हाला पर्यावरणासाठी इन्व्हेस्टमेंट आणा तर पर्यावरणावर काम करणं हे आता अपरिहार्यता झालेली आहे आणि ते विषय इतका पुढे गेलेला आहे की त्याला आपल्याला आधी क्लिनिंग करायचंय आणि मग मेंटेनिंग ते सर्वात महत्वाचं आहे बरं हे सगळं करत असताना आता आपल्या मनामध्ये संकल्पना ज्या असतात त्या मूर्त स्वरूपात घेत असताना जो आपण रोडमॅप आपल्या डोळ्यासमोर ठेवलाय त्याकरता निधी पासूनही ती व्यवस्था आपण आपल्या मनामध्ये करतो शासनाकडून योग्य निधी मिळेल काही नवीन प्रायव्हेट पार्टनरशिप मध्ये कुठल्या गोष्टी तर का भविष्यात करतात निधीचा विषय आहे पण तसं मी बघायला गेलं तर खूप लोक सीएसआर माध्यमातून फॉल करतात येस पर्यावरणासाठी तर पर्यावरण खात्याकडे निधीचे प्रश्न आज तरी या क्षणाला मला दिसत नाही पण मी म्हणते ते कामं वाढतील जेव्हा आमचे कॉन्सेप्ट नोट्स तयार होती oh. होतील ते सबमिट होतील तेव्हा आम्ही फुल फ्रिजेडली कामाला लावतो तेव्हा आता अनेक एमआयडीसी मध्ये मी भेटी देते oh. तिथल्या ला भेटते आता मी ड्राय पोर्टला गेले जालन्याला oh. सगळीकडे बघते तर आपण आता मागच्या वेळी अनेक वर्ष अनेक वर्ष काय अनेक शतक जे झाले ना ते पर्यावरण संपत आणण्यासाठी आपण प्रयोग करत राहिलो पण आता आपण ते पहिलं बॅकलॉग भरून काढणे आणि नवीन नाही होऊ देण्याचे प्रयत्न करणे या दोन्ही गोष्टीचा आपल्याला साधता आलं पाहिजे ते आता एस टी पी असतात तर जसं एमआयडीसी मध्ये काही उद्योग आहे हो। तर त्यांच्यासाठी काही आपण काय करतो इतक्या सबसिडीज देतो हो। जगात हो। प्रत्येक गोष्टीसाठी अगदी अन्नधान्यापासून खाण्यापासून ते सगळ्या गोष्टींपर्यंत तर मग आपण पर्यावरण चांगलं होण्यासाठी इंडस्ट्रीला काही असं आपण म्हणजे एंटरटेन करून हो। की आता जसं जुन्या काळातल्या जे इंडस्ट्री आहेत त्यांना झिरो डिस्चार्ज नव्हता त्यांना कंपल्सरी नव्हत्या टेक्नॉलॉजी तर त्यांना अपग्रेड करणं हे फार महत्वाचे कारण आहे तर जुन्या इंडस्ट्रीजना अपग्रेड करण्यासाठी आज त्यांना तेवढे मोठे मोठे बॉयलर ते लावणं परवडत नाही अशा ठिकाणी सरकारचं पार्टिसिपेशन मिळून आपण त्यांना काही मदत करू शकलो किंवा असं काही त्यांना प्रोत्साहित करू शकलो तर असं करणं आवश्यक जसं आपण ती संकल्पना चर्चेमध्ये मांडत होतात की नवी मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीने रिसायकल वॉटर बाकी सगळीकडे वापरतं ज्याचं कमीत कमी पाण्याचा जो वीस ते पंचवीस टक्के बचत होऊन ते इतर ठिकाणी वापरलं जातं आरसीएफ सेफ कडनं गेलो आपलं म्हणणं असं आहे की या माध्यमात इंडस्ट्रीचं जर खूप वॉटर प्रदूषित होत असेल हो। तर तेच पाणी जर रिसायकल केलं हो। तर झिरो वाले इंडस्ट्री आता तयार बऱ्याच आणि मग ते जुन्या तंत्रज्ञानात ते उपलब्ध नाहीये तर त्यांना एनकरेज करायला लागेल आपल्याला असंख्य साखर कारखान्यांचं खूप सारं प्रदूषण होतं आणि आपण ते काही थांबवू शकत नाही कारण तो शेतीवर आधारित उद्योग आहे शेतकऱ्यांचा आवश्यक उद्योग मग त्यांना आता ज्या जुन्या टेक्नॉलॉजीचे कारखाने त्यांना सुद्धा आपण ह्याच्यामध्ये मदत करू शकतो की तुम्ही लावा हे झिरो डिस्चार्ज टेक्नॉलॉजी लावा त्यांना काही कमी आणि लोन वगैरे उपलब्ध करू शकतो कारण तिकडच्या आजूबाजूच्या विहिरी तिथल्या नद्याल्या ह्या सगळ्या प्रदूषित त्याच्यामुळे होतात बरोबर तर टेक्नॉलॉजीला सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये थोडं सबसिडाईज करायची गरज आहे म्हणजे लोक वापरतील दुसरं आमचं असं लक्षात आलं कारण आम्ही सातत्याने पाहत असतो की कुठल्याही योजना करायची असेल किंवा प्रश्न समजून घ्यायचा असेल त्याला उत्तर शोधायचे असतील तर ती कार्यालयात बसून मिळत नाहीत आपण गेले एक महिना सातत्याने ठराविक दिवस वेगळ्या ठिकाणी भेटी देऊन हे सगळे प्रश्न अनुभवत आहे पाहताय त्याकडे लोकांकडनं उत्तर घेत आहे पशुसंवर्धन विभागाचा असेल किंवा पर्यावरण वातावरण बदल विभागाचा असेल काय आपल्या अनुभवतं की या प्रश्नाचं गांभीर्य आपल्या लक्षात येत असेल माझ्यासाठी प्रदूषण म्हणजे दोन विषय माझ्या पद्धतीने मांडते पर्यावरण खातं जे असं आहे जिथे ऑलरेडी एस्टॅब्लिश इंडस्ट्री आहे प्रदूषण कमी करायचं मग आणि त्याच्यामध्ये एस्टॅब्लिश सिस्टीम पण आहे जसं नगरपालिका महानगरपालिका पशुसंवर्धन असं खात आहे जिथे एस्टॅब्लिश इंडस्ट्रीला आपल्याला पेनिट्रेट करायचं म्हणजे मला छोटे छोटे उद्योजक बनवायचे गावागावामध्ये आणि त्यांना सुद्धा आपल्याला पूर्णपणे पर्यावरण युक्त करायचं त्यांनी सुद्धा त्यांच्या कोणबड्यांना केमिकल युक्त दे खाद्य नाही द्यायचं किंवा त्यांचे जे काही गोटरी आहे त्याच्यात त्यात ते मी त्या दोन्हीच सा कसं सांगड घालता येईल हा प्रयत्न करते बरोबर आपण आपल्या धरोवर जी म्हणतो ती काय ठेवते तर आता मी नेहमी असा विचार करते अरे मी माझ्या मुलाला फ्लॅट ठेवते का ही शेती ठेवते का नाही मी माझ्या मुलाला इनफ ऑक्सिजन आहे का स्वच्छ त्याला स्वच्छ प्यायला पाणी आहे का त्याच्यासाठी वातावरण आहे का हे विचार करण्याची आज गरज आहे आता मध्ये आम्ही एनजीओ ने एका कार्यक्रम घेतला होता अजय देवगन ब्रँड अम्बॅसेडर होते तर ते, ते पण असं म्हणाले की आमच्या पुढच्या पिढीला आम्ही काय ठेवतोय तर हे सेलिब्रिटीज आहेत एनजीओ आहेत उद्योजक आहेत ह्या सगळ्यांना घेऊन ह्याच्यामध्ये काम करता येईल खरं बघायला खर गेलं तर पशुसंवर्धन खात्याच्या मागेही थोडंसं पर्यावरणच आहे कारण ही फूड चेन आहे हो बरोबर आणि ही फूड चेन आपण आर्टिफिशियली त्याला किती फुगवटा करू त्याच्यानी क्वालिटी आणि त्याच्यानी त्याच्यामधलं जे कंटेंट आहे त्याच्यावर परिणाम होतो कारण इंटरलिंक का आहे सगळं इंटर महत्वाचा प्रश्न येतो की काही आता, आता सध्या बर्ड फ्लू काही महाराष्ट्रातील विभागामध्ये आले आणि खूप मोठा प्रश्न सगळ्या शेतकऱ्यांसमोर आहे किंवा लंपी सारखा जेव्हा आजार येतो त्याच्या प्रतिबंधक सांगते आनंद वाटतोय की पशुसंवर्धन हा विभाग असा आहे हा सेल्फ सफिशियंट विभाग आहे ह्याच्यात हो, काही खरेदी विक्री बरोबर स्वतः आपण लसी बनवतो आपल्या स्वतः औषध आपण देतो म्हणजे ह्या औषधी लस पण आपण तयार करतो हे सगळं आपण सेल्फ सफिशियंट आहोत इथे काही आपल्याला नाही आणि आपले सीमेंट जे हो। ब्रीडिंग करायचे त्याचे स्वतः आपण लॅब्स आहेत आपल्या एकदम टेक्नॉलॉजी वगैरे चांगली वापरतो मला कौतुक वाटलं की ते सगळे वेट्स जे माझ्यावर काम करतात त्यांच्यामध्ये जी इच्छा आहे काम करण्याची आणि आता माझी टीम पण चांगली झाली आता पशुसंवर्धनसाठी रामा स्वामीजी ते पण वेट बॅकग्राऊंडची माझी सेक्रेटरी आले हो। खूप त्यांना इच्छा आहे करायची हो। विनिता सिंगल यांनी माझ्यावर काम केलं एक डायनामिझम पाहिजे होतं मला पर्यावरण विभागामध्ये तर त्या पण चांगल्या काम करतील पूर्ण टीम चांगली काम करेल मी सांगते की ह्या एकमेकांशी निगडीत गोष्टी जवळ आल्यामुळे मला चांगलं पशुवैद्यकीय महत्वाचे म्हणजे प्रयोगशाळा राहिलं की मी जसं म्हटलं की बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरवर जोर आहे आमचा तर पशुवैद्यकीय दवाखाने सगळ्या राज्यात पुढच्या वर्ष ते दीड वर्षामध्ये हे दुरुस्त झाले पाहिजे आणि नवे झाले पाहिजे ज्या ठिकाणी आवश्यकता त्यांच्या इमारती पडायला आलेल्या आहेत माणसांची जेव्हा आपण बघतो की ही शाळा चांगली नाही दवाखाना चांगली नाही त्याची फार मोठी चर्चा होती पण ह्या बिचारा मुखार जनावरांच्या व्यवस्थांवर चर्चा होती तर मी अजितदादा पवार यांना प्रेझेंटेशन दिलं अर्थमंत्री असल्याने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजींना दिलं आणि मी सांगितलं पहिले आपल्याला ह्या इमारती सशक्त करायला पाहिजे आणि पूर्ण तिथे सगळे व्यवस्था असल्या पाहिजे म्हणजे त्याला पुन्हा दुसरीकडे जायची गरज नाही पाहिजे तालुक्यात ता आम्ही त्याच्यासाठी ता स्पेशल बजेट मागितलेलं आहे आणि सगळ्या इमारती दीड वर्षामध्ये येणाऱ्या स्ट्रेंथन होतील आता पशुवैद्यकीमध्ये सर रतन टाटाजी यांनी ठरवल्याप्रमाणे ते खूप पशुप्रेमी प्राणीप्रेमी होते कडंबोलीला मोठे ते तसं रुग्णालय तयार करतायत अशा पद्धतीने राज्य स्तरावर प्रयोगशाळा आणि रुग्णालयांची एक चेन व्हावी अशा पद्धतीने पण आपले विभाग काम हो नक्कीच आता पशुसंवर्धन खूप वास्ट आहे म्हणजे पोल्ट्री गोट्री वराहपालन मध्ये मी आता केंद्रीय मंत्री आले होते तर मी पालन शब्द वापरला <laughs> त्यांना खूप आवडला कारण ते सगळे हिंदी भाषिक होते मग ते सुवर होते तेव्हा तुमने हमें बहुत अच्छा <laughs> शब्द पालन तर हे कार्यक्रम आपण घेतोय पण ह्याच्या पलीकडे सुद्धा मत्स्य व्यवसाय फार मोठा विषय आहे मत्स्य व्यवसायामध्ये गोड्या पाण्यातल्या माश्यांचा मोठा व्यवसाय आहे रॉनची शेतीचा म्हणजे कोळंबीच्या शेतीचा मोठा व्यवसाय आहे परत हे नुसते इथे नाही थांबत ह्याचं पॅकेजिंग बरोबर तर आता मी जालन्याला गेले जालन्याचे बी पालकमंत्री तर ते म्हणजे आम्हाला इथे स्लॉटर हाऊस गोटरीसाठी द्यायला आम्ही तयार आहोत म्हणजे पोर्टवरनं ते डायरेक्ट आपल्याला बाहेर पाठवता येईल बर। आणि क्ल क्लस्टर पद्धतीने आम्ही आता मराठवाडा विदर्भामध्ये ग्रामीण उद्योजक बनवणार आहेत तर एक तीन जिल्ह्यामध्ये गोटरीचाच फक्त लक्ष द्यायचं तीन जिल्ह्यामध्ये फक्त पोल्ट्रीच दिलं बरोबर हवामानाप्रमाणे हा त्याच्या काय होईल त्याची चेन डेव्हलप होईल नाही तर काही या गावात चार कोंबड्या त्या गावात चार मेंढ्या देऊन होणार नाही त्याला क्लस्टर अप्रोच देऊन काम करायला लागेल पंकजा ना हे आजपर्यंत कोणी मांडलं नव्हतं हो की महाराष्ट्रामध्ये अंडी उत्पादनाला चालना देण्यासाठी त्यांनी भूमिका मांडली कारण आपल्याकडे साऊथ खूप मोठ्या प्रमाणात अंड्यांची आवक केली जाते पण हे आजपर्यंत मांडलं नव्हतं हे कदाचित महाराष्ट्रातल्या लोकांना अंड्यांमध्ये सफिशियंट नाही आपण तेवढे आपल्याला बाहेरून दुसऱ्या राज्यातून आणावे लागतात त्याच्यामध्ये आम्हाला आता वाढवण्याचं डो आमच्या डोक्यात आहे आपले उस्मानाबादची शेळी आहे कडकनाथ कोंबडा आहे oh. हे फार पॉप्युलर आहे तर ह्याचं ब्रीडिंग करण्याचं वगैरे आमच्या hmm. डोक्यात आहे दुधामध्ये आपल्याला चांगलं आहे पण माझं म्हणणं आहे दूध चांगलं म्हणजे संख्या मोठी आहे पण ॲडल्ट्रेशन असेल तर मग ते वाचवणं गरजेचं आहे बरं बघा ना शंभर दिवसाचे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रत्येक विभागाला आराखडे मांडायला सांगितले आपण मांडलेत आणि त्याचा जय महाराष्ट्रमधला पहिला कार्यक्रम आज पंकजा देताईंबरोबर आपण करतोय म्हणजे आणि ते सुद्धा एक वेगळ्या भूमिकेत ना जे अत्यंत जिव्हाळाचा ग्रामीण विभागाचा विषय आणि शहरांपासून ग्रामीण विभागांपर्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे पर्यावरणाचा जे सगळ्यांना कुणाला चुकलेलं नाही हे सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटतं की आता ज्या खात्याची जबाबदारी तुमच्यावर आली आहे तुम्हाला व्यक्तिगत आनंद अवघा आनंद झाला भूमिका तुमची राहील माझा स्वभाव काय आनंद मानण्याचा आहे म्हणजे मला जे दिलं जेव्हा मला ग्रामविकास दिला, ग्राम दिला तर मी तेव्हा विचारलं की पहिलेच होतो तेव्हा की सर मी याच्यामध्ये काय करू शकतोय <laughs> तर ते मी जलसंधारण जोडतो तुला फार आवड ना मग त्याच्यात मी मुख्यमंत्री ग्राम योजना बनवली ऑनलाईन टीचर ट्रान्सफरचा निर्णय घेतला झिरो पेंटन्सीचा निर्णय घेतला असंख्य निर्णय आम्ही घेतले अनेक जीआर आर काढले डायरेक्ट सरपंचाची निवड घेतला महिला बालकल्याणमध्ये अनाथांना एक टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला खूप सुंदर निर्णय घेतले तर मग जे दिले ना त्याच्यात आनंद नाही म्हणला तर माणूस डिलिव्हर नाही करू शकत बर बर बरोबर मुख्यमंत्र्यांचे पंकजा ज्या दिलखुलास पद्धतीने आपल्याला सांगतायत तर खरं तर हे काम करत असताना जी मनाशी स्वप्न बाळगली जातात ती सत्यात उतरण्यासाठी ध्येय चिकाटी निष्ठा आणि सातत्य याची जोड असावी लागते ती त्यांच्या ठाई नक्कीच आहे जे आपण इतक्या वर्षांनी त्यांचा राजकीय आणि एकूण असला सामाजिक प्रवास पाहतोय पण या सर्वसामान्य माणसाला जुळवून घेण्यासाठी त्याची नाळ जवळ करण्यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमात काय आव्हान काय काय वाटतं आपल्याला सांगता येईल जे हेतब लोकांपर्यंत आपलं पोचणार आहे कामातून तर पोचेलच पोचलेलं आहे दे देखील पूर्वीच्या पुढच्या भविष्यासाठी म्हणून माझ्या जर सांगायचं झालं तर मी लोकांशी नाळ माझी ऑलरेडी जुडलेलीच आहे आणि मग लोकांशी नाळ जुडलेली असल्यामुळे जेही खातं मला दिलं जातं किंवा जेही मला रूप काम दिलं जातं त्याच्यात मी लोकांपर्यंत पोचायचा मार्ग काढतेच कारण मी त्याच्याशिवाय मला नाही वाटत की माझं अस्तित्वाला अर्थ आहे त्यामुळे मी प्रत्येक योजना त्या त्या म्हणजे डीग करत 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 सामान्य माणसापर्यंत पोचतेच आता जसं हरित क्रांती आहे नदी पुनर्जीवन आहे बांबूची लागवड आहे ऑल्टरनेटिव्ह फ्युईलचा विषय हे सामान्य माणसाचे विषय आहेत पशुसंवर्धनामध्ये ग्रामीण उद्योजक बनवण्याचा विषय आहे डेअरी पोल्ट्री ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त रिसर्च करण्याचा विषय आहे गोधनाला वाचवण्याचा विषय आहे प्राण्यांना एक हेल्दी वा एनवायरमेंट देण्याचा विषय हे सगळे रोजचे सामान्य माणसाचे विषय आहेत तर त्यांच्यापर्यंत पोचतच राहणार अत्यंत कमी कालावधीमध्ये मंत्री महोदय म्हणून त्या विभागाची जबाबदारी घेतल्यानंतर हातात कोणताही कागद किंवा नोट न घेता एवढ्या कमी वेळात एवढ्या सगळ्या विषयांचा अभ्यास ज्या पद्धतीने केला ही लिटमस टेस्ट आपल्यासमोर ठेवल्यानंतर पुढच्या भविष्यात पंकजा पर्यावरण आणि वातावरण बदल विभाग असो नाहीतर पशुसंवर्धन विभाग असो त्या ज्या तळमळीने आणि मनापासून जीव लावून काम करतायत त्याचा रिझल्ट पुढच्या भविष्यात नक्कीच येईल मला वाटतं पंकजा आपल्या पुढच्या सगळ्या भावी वाटचालीसाठी आम्ही yes. जय महाराष्ट्राकडून आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो थँक्यू आणि जय कार्यक्रमात आपण पुन्हा एकदा अशाच पद्धतीने नवीन विषय असं भेटणार आहोत तोपर्यंत आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा